ठेचा बनवायला अगदी सोपा असतो आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तांदळाची भाकरी किंवा चपातीसोबत झणझणीत ठेचा खाणं म्हणजे सुखच. पण कधी आंबट गोड आवळ्याचा ठेचा खाल्ला आहे का? त्यासाठी ही रेसिपी नक्की बघा. हा ठेचा बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलेलं आहे ते एकदा बघून घ्या. सर्वात आधी तवा किंवा कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तवामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. जर का तुम्हाला तिखट आवडत असेल तर बारीक हिरव्या मिरच्या घ्यायच्या, पण जर जास्त तिखट चव नको असेल तर पोपटी जाड हिरव्या मिरच्या घ्यायच्या. ह्या मिरच्या धुवून व्यवस्थित सुकून घ्यायच्या. इथे तव्यामध्ये मी सात ते आठ मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांना थोडा चीर द्यायचा, नाहीतर त्या तेलामध्ये उडतात. आता ह्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूणसुद्धा तीस सेकंद परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. ठेचामध्ये घातलेले सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एक चमचा जिरं घातलेलं आहे. आता हे सगळं एकाद मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक तुकडे केलेले आवळे घालायचे. आवळे स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून त्याचे लहान तुकडे करून घ्यायचे. एकाद मिनटं हे सगळं परतून घ्यायचं. सध्या थंडीचे दिवस सुरू झालेत. बाजारात सगळीकडे मस्त आंबट गोड चवीचे टपोरे आवळे विकायला ठेवलेले असतात. थंडीमध्ये आवळ्यापासून तयार केलेले पदार्थ खाणे हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. आपण आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा कँडी किंवा आवळ्याचा मुरंबा असे अनेक पदार्थ करून खातो, पण ह्या वर्षी आवळ्याचा ठेचा नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात शेवटी भरपूर कोथिंबीर घालायची आणि आता वरती झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढायची. दोन मिनटानंतर चेक करायचं, आवळा पण आता छान शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तव्यावरती भाजून घेतलेलं सगळे पदार्थ आता थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. ह्यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे ठेचा जास्त जरी खाल्ला तरी ॲसिडिटी किंवा जळजळ असे त्रास होत नाही. आता हे मिश्रण पल्स मोडवरती जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक वाटून घेऊ शकता. अशा प्रकारे अगदी झटपट असा हा आवळ्याचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा नाचणीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. जेवणामध्ये जर आवडती भाजी नसेल तर तोंडी लावायला म्हणून किंवा वरण भातासोबत देखील हा ठेचा छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.